पंचवीस मुख आणि पन्नास हात असलेली ही श्रींची मूर्ती पाहताक्षणी आपल्या मनात अनेकविध प्रश्न उपस्थित होत असतील. याची माहिती संकलित केली असता ही मूळ महासदाशिवाची मूर्ती आहे. हा शंकर कैलास पर्वतात वसलेला असून याला पंचवीस मुख आणि पन्नास हात आहेत, म्हणून त्याला महासदाशिव म्हणतात. त्याचबरोबर याच्या आजूबाजूला कैलास पर्वतामध्ये अजून निरनिराळ्या पंचवीस मूर्ती आहेत. रुथराज, सिद्धास, साजे हे तिघे त्या महासदाशिव मूर्तीची पूजा करतात. पुराणातून असे समजते की हा पंचवीसमुखी सदाशिव कैलासात आहे. तो आपले आशीर्वाद सगळ्या जीवांना दानाच्या स्वरूपात देतो, म्हणून त्याला अनुग्रह मूर्ती असेही म्हणतात. अजूनही या मूर्तीचा आकार उकार समजला नाहीये. मूर्तीचे शरीर अनेक प्रकार एकत्र येऊन तयार झालेले आहे. या महासदाशिवाची पूजा केली जाते ती कांचीपुरममध्ये. या महासदाशिवाची मूर्ती कोणत्याही मंदिरात नसून ती तामिळनाडू राज्यातील जिल्हा कन्याकुमारी येथील सुचिंद्रम पंचायत शहरातील सुरांगरेश्वर या मंदिराच्या गोपुरावर आहे. अशाच अनेक मंदिरांच्या गोपुरावर हा सदाशिव आहे.